नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
nandurbar तालुक्यातील आष्टे येथे शिवसेनेचे देण्यात येत आहे. आष्टे येथे भांडी संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते लाभार्थ्यांना भांडी पेटी संचाचे वाटप करण्यात आले. पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील शाळा येत्या सोळा जूनपासून सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांसह पालकांनी शाळा सुरू होण्यापूर्वी तयारी सुरू केली आहे. शाळेसाठी नवीन दप्तर, वॉटर बॉटल, वह्या, पुस्तक खरेदी करणं सध्या सुरू आहे. अशातच शाळांच्या वेळापत्रकाबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शाळांचे वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. आता शाळा सकाळी सात ऐवजी नऊ वाजता सुरू होणार आहे. वादळी पाऊस झाल्याने रस्त्यावर साचलेल्या डबक्यात पायी जाताना पडलेल्या एकाचा पोटावरून वाहनाचे चाक गेले. त्यामुळे गंभीर जखमी होऊन सत्तावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना प्रकाशा येथे घडली. याप्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात अनोळखी वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया खताची ट्रकमधून वाहतूक केली जात होती. nandurbar जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या पथकाने सापळा रचून विसरवाडी जवळील आमलीपाडा शिवारात मालट्रक पकडून तेरा लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे युरिया खतांचा साठा जप्त केला. या कारवाईत खतांसह ट्रक असा एकूण तेवीस लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याप्रकरणी चार जणांविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरीकडे मजुरीसाठी जाऊ नको असे सांगितल्याच्या कारणावरून पतीने कुऱ्हाडीच्या लाकडी दांड्याने मारहाण करीत पत्नीला जखमी केल्याची घटना चिकारीफळी येथे घडली. याप्रकरणी पतीविरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुचाकी विक्रीसाठी आलेला चोरट्याला अटक. खेतिया पोलिसांनी कामगिरी पाच दुचाकी हस्तगत केल्या असून ही कारवाई मध्यप्रदेश राज्यातील खेतिया पोलिसांनी केली आहे. एकशे अठ्ठ्याण्णव वर्षांची परंपरा असलेली संत खंडोजी महाराज संस्थानची दिंडी नंदुरबारहून पंढरपूरच्या दिशेने बुधवारी दुपारी मार्गस्थ झाली. संत खंडोजी महाराज संस्थानची पायी दिंडी नित्यनेमाने नंदुरबारहून पंढरपूरला जात असते. कुकरमुंडा येथून या पारंपरिक दिंडीला सुरुवात झाली असून जिल्हाभरात ठिकठिकाणी दिंडीचे स्वागत करण्यात आले.
शहादा तालुक्यातील कोठली येथून चोरट्यांनी दुचाकी लंपास केली. याबाबत सारंगखेडा पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळोदा धडगाव रस्त्यावरील चांदसैली घाट रस्ता खराब झाला आहे. त्यामुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. पावसाळ्यात गेल्या वर्षी दोन वेळा या घाटात दरड कोसळली होती. त्यामुळे प्रत्येक वेळा दोन ते तीन दिवस हा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे या घाट रस्त्यावर आवश्यक त्या उपाययोजना कराव्या आणि खड्डे बुजवावे, अशी मागणी धडगाव व तळोदा तालुक्यातील नागरिकांनी केली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.